तर राज्यावरील कर्जाच्या बोजावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. कर्ज काढून दिवाळी असा राज्य सरकारचा कारभार अशी टीका ठाकरेंनी केली आहे. नऊ लाख कोटींचं कर्ज कोण फेडणार असा सवालही उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय.
सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. याचं कारण की आता जवळपास नऊ लाख कोटी, नऊ लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायला सुद्धा फार अवघड आहे. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. हे हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
कर्जाचा आकडा नव्हे, आमच्या एकूण महसूल अशी त्याची काय टक्केवारी आहे, आमच्या एकूण जी एस डी पीची काय टक्केवारी आहे, हे स्टँडर्ड असतं. पण दुर्दैवाने ज्यांना अर्थव्यवस्थेमध्ये लक्ष द्यावं असं वाटतच नाही ते काहीतरी मतभेद व्हावे, द्विधा मनस्थिती व्हावी आणि त्यांचा नेहमीचा जो काही प्रयत्न असतो गोबल नीतीचा तो ते करत असतात.
Zee चोवीस तास.